Amravati जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून एक अवलिया व्यक्ती नागरिकांचे लक्ष वेधून घेत आहे. नाव अंक्या. सकाळपासून रात्रीपर्यंत रस्त्याने जाणाऱ्या प्रत्येक वाहनाचा नंबर कागदावर उतरवणारा हा रहस्यमय अंक्या कोणाशीही फारसा संवाद नाही, गडबड नाही, फक्त शांतपणे चाललेलं त्यांचं काम. दररोज शेकडो वाहनांचे नंबर आणि आतापर्यंत लाखोंच्या वर वाहन क्रमांकाची नोंद झाल्याचा अंदाज. विशेष म्हणजे अंक्या पैसे मागतो, पण स्वतःसाठी नाही, तो लोकांकडून पाच ते दहा रुपये घेतो आणि त्या पैशातून मोकाट कुत्र्यांसाठी बिस्किट खरेदी करतो. कुत्र्यावर त्याचं प्रचंड प्रेम. दररोज बिस्किट मिळाल्याने कुत्रेही अंक्याची राखण करतात. कोणी अनोळखी व्यक्ती जवळ आली तर कुत्रे भुंकतात, पण अंक्या वेळेवर त्यांना शांत करतो. पंचवटी मार्गावरील तुटकं घर हेच त्याचं निवासस्थान. तर दुकानदाराच्या सांगण्यावरून परिसराची स्वच्छता करणं ही त्याची रोजची समाजसेवा. स्वतःकडे काहीही नसतानाही समाजासाठी, प्राण्यांसाठी जिव्हाळा जपणारा हा अंक्या. मात्र एवढ्या वर्षांपासून वाहन नंबर नोंदवण्यामागचं नेमकं कारण काय, हा प्रश्न आजही अनुत्तरितच आहे. माणुसकी, छंद आणि रहस्य या तिन्हीचा अनोखा संगम म्हणजेच अवलिया अंक्या.
शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक इसम अनेकदा अनेक नागरिकांनी बघितलाय. त्या इसमाचं कार्य म्हणजे मोकाट कुत्र्यांना बिस्किट देणे आणि याच कुत्र्यांचं त्याच्यावर निस्सीम प्रेम, त्याचं संरक्षण करणं. एवढंच नाही तर त्या अंक्या नामक इसमाला एक वेगळाच छंद आहे. रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या संपूर्ण वाहनांच्या नंबरची नोंद तो एका कागदावर करतोय आणि हे संपूर्ण उपक्रम तो दररोजचा आहे. एका पडक्या घरात राहतो अशी सुद्धा माहिती आली आहे. अ, याच ठिकाणी आपल्यासोबत जोडलेले आहेत अ, पानठेला चालक आहेत, त्यांची जाणून घेऊया प्रकरण काय आहे, काय माहिती आली या ठिकाणी.
मी साधारणतः एक वर्षापासून अंक्याला पाहतो. अंक्या त्याचं नाव आहे. त्याच्या जे सवयी आहे ते एकदम चांगल्या सुज्ञ सवयी आहे. तो पूर्ण परिसर हातात झाडू घेऊन स्वच्छ करतो आणि श्वानांना, कुत्र्यांना तो बिस्किट टाकण्याचं काम करतो. कधी काळी त्याच्याजवळ जर पैसे वगैरे नसले तो माझ्याकडून पैसे घेऊन तो बिस्किटे टाकतो. आणि त्याच्याजवळ गाड्याचा नंबर लिहायचा तो खूप मोठा छंद आहे त्याला. तो प्रत्येक गाड्याचा नंबर लिहितो. पेन वगैरे नसला तो माझ्याकडून घेऊन जातो. आणि त्याच्याकडून एक म्हणजे त्याचा जो स्वभाव आहे तो एकदम सद्बुद्धी आहे. कुणालाही त्रास नाही, काही नाही. आणि त्याच्याकडून शिकण्यासारखं आहे मानवीय जातीला.
म्हणजे कुत्र्यावर त्याचं प्रेम आणि कुत्र्याचं प्रेम असताना कुत्रे त्याचं संरक्षण करतो असं पाहिलं आहे.
हा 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 कुत्रे त्याच्या सभोवताल राहतात, जसे काही त्याचे सिक्युरिटी गार्ड आहे त्याप्रमाणे.
रस्त्याने येताना नागरिकांना भुंकतो असं काही पाहिलं आहे.
रस्ते नाही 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 त्याचा त्रास अजिबात कोणाला काहीच नाही आहे.
हा हा.
आणि तो चांगला स्वच्छ परिसर स्वच्छ ठेवण्याचं काम करतो नेहमी.
राहतो कुठे हा अंक्या नावाचा?
हा मा- काही लोकांच्या सांगण्यावरून इकडे तो जलसंपदा विभागाकडे एका झोपडीत राहतो असं म्हणणं आहे, पण मी त्याला कधी काही बघितलं नाही.
अ, नागरिकांनी त्याच्याकडून कोणता असा गुण आहे की आपल्याला असं दिसतंय गुण, चांगला गुण असं?
चांगला गुण हे प्राणीमात्रावरती प्रेम करा आणि परिसर स्वच्छ ठेवा. जे आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये गाडगे महाराजांचा जो वारसा आहे त्याप्रमाणे परिसर झाडझूड करून ठेवा आणि सभ्य वर्तणूक.
नक्कीच या ठिकाणी प्राणी मात्रावर दया करा. सोबतच अ- अमरावती शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील अंक्या नामक इसम हा कोणाशीही बोलत नाही, मात्र ज्या दुकानदाराने त्याला काम सांगितलंय तो संत गाडगे बाबांचा हा स्वच्छतेचा तो संदेश नक्कीच देतोय.